नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आत्ताचा जो आपला विषय आहे की RTOवाले नवनवीन मार्ग काढून पैसे कसे वसूल केले जातात किंवा वरकमाई कशी होईल हे पाहिलं जातं. आता रिक्षाचं जर मीटर ज्या वेळेला आपण भाडं वाढतं किंवा काय मीटर हे शासनानं ठरवून दिलेल्या भाड्याचंच चालवायचं असतं, ते RTO अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष मीटरची टेस्ट घ्यावी लागते आणि मग त्याला सील मारायचं असते आणि RTOच्या परवानगीशिवाय ते सील वगैरे कोणालाही खोलता येत नाही. परंतु आता ज्या नवीन गाड्या होतात पासिंग, तर सर्वसाधारणपणे ह्या मीटरमध्ये 500 ते 1000 रुपयाचा हा झोल होत असतो. आता तुम्ही म्हणशील कसा झोल? ह्या गाड्यांच्या मीटरच्या पावत्यावरती शिक्का मारला जातो आणि मग ती पुन्हा फायनल ला पुन्हा ती गाडी रजिस्ट्रेशन होते त्या टायमाला तिथं बी झोल होत असतो. म्हणजे झोल करून न टेस्ट घेतासुद्धा शिक्के मारून दिले जातात. म्हणजे मीटर ते फास आहे का काय आहे, मीटर टेस्ट केली का नाही. सर्वसाधारणपणे मीटर जर टेस्ट करायचं म्हटलं तर 8 किलोमीटरच्या डिस्टन्सवरतीच हे मीटर पास करावं लागतं. 3 प्रवासी बसवून हे मीटर फास्ट आहे, स्लो आहे असं घ्यावं लागतं. परंतु आता 1.5 किलोमीटरचा पॉईंट असल्यामुळं सर्वसाधारणपणे 2.5 किलोमीटर तरीही गाडी चालणं अत्यावश्यक आहे. आणि जर ते मीटर परफेक्ट असेल तेवढ्या टायमिंगमध्ये तरच तो अधिकारी मीटर पासिंगची पावतीवरती सही शिक्का स्टॅम्प मारून देतो. हे मात्र तितकंच सत्य आहे. <coughs> परंतु आजकाल RTOमध्ये असं झालेलं आहे, पैसा फेको आणि तमाशा देखो. पैसे द्यायचे दाबून आणि काम करायचं धनाधन करणारी लोकं आहेत. आणि ही एक मोठं रॉकेट आहे, साखळी आहे आणि ह्या साखळीच्या माध्यमातून हे काम चालतं. तर सर्वसाधारणपणे नवीन गाडीचं मीटर ज्या वेळेला फायनल अप्रुव्हलला जातो, म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन गाडीचं केल्यानंतर तिला नंबर वगैरे फाटतो, मग ती गाडी फायनल अप्रुव्हल त्याला आपण म्हणू, तर ते सहाय्यक परिवहन अधिकारी करत असतात. मग तिथे एक 500 रुपयाचा झोल होतो त्या मीटरच्यासाठी. आणि ज्या वेळेला तो इन्स्पेक्टर गाडी पास करतो त्या पावतीच्या ठिकाणी एक 500 रुपयाचा झोल होतो. असा सर्वसाधारणपणे 700-800 रुपयाचा राजरोसपणे ह्या मीटरच्या ह्याच्यात झोल होत असतो, प्रत्यक्ष न टेस्ट घेता. ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती प्रत्येकाने स्वीकारली पाहिजे. मग त्याचं मीटर नवीन गाडी असली म्हणजे आपण समजतो मीटर ओके आहे, चांगलं आहे, पण ती टेस्ट घेतल्यानंतरच ओके आहे का काय त्या पावतीवरती शिक्का मारायचा असतो. आणि पुन्हा ती टेस्टच न घेताच हे रजिस्टरमध्ये नोंद करायची. नोंद करणारी लोकं असतात, आहेत लोकं करतात, बाहेरचे सगळे लोकं असतात हे. आणि मग गुरु गुरु करून हे सर्व गोष्टी चालत असतात. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा.
कारण हे भ्रष्टाचारी लोक आहेत आणि ह्यांना पैशाशिवाय काही करमत नाही, हे मात्र तितकं सत्य आहे. असाही एक घोटाळा राजरोसपणे बिंदास हा RTO कार्यालयात चाललेला असतो. म्हणजे जर मीटरच तुमची बराबर नसतील, टेस्ट केल्यानंतर नवीन मीटर असो जुनं मीटर असो त्याला टेस्ट ही घ्यावीच लागते. परंतु सर्वसाधारणपणे ही नवीन मीटर आहे आणि त्याला काय टेस्ट घ्यायची आहे, ह्या सदराखाली इथं मोठ्या पद्धतीत हा घोटाळा होत असतो. जेवढ्या नवीन रिक्षा टॅक्सी ह्या होत असतात, पासिंग नवीन रजिस्ट्रेशनसाठी नोंदी करण्यासाठी आलेले असतात, हा मात्र घोल मीटरच्या बाबतीत चाललेला असतो. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.